ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्त्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, स्वामी स्वरूपानंदांनी नाथ संप्रदायाचं उत्तरदायित्व माधवनाथांवरच का सोपवलं? स्वामी यावर म्हणतात, याविषयी माझ्या मनात जे विचार येतात ते सांगतो. माझ्या आधी काही चांगले साधक त्यांच्याकडे गेले होते. त्यापैकी काही तर संन्यासीही होते. त्यांनी सर्व संग परित्याग केलेला होता. काही हरिनामात रंगलेले होते. असं असताना ते काम माझ्याकडं आलं याचं कारण मला वाटतं, एक, नाथ संप्रदायाची धुरा सांभाळणारी व्यक्ती ही सर्वांविषयी प्रेम आणि आदर बाळगणारी, सर्वांना आपल्याबरोबर घेऊन जाणारी अशी पाहिजे. आणि दोन, आदिनाथांपासून स्वरूपानंदांपर्यंत जवळजवळ सर्वच्या सर्व नाथ संप्रदायाची धुरा वाहणारी अधिकारी मंडळी ही गृहस्थाश्रमी होती अथवा गृहस्थी माणसात वावरणारी होती. यापैकी कुणीही संन्यासी नव्हतं, म्हणजे वेशधारी संन्यासी नव्हतं. ज्ञानदेवांनी, नाथांनी अथवा इतर संतांनी आपल्या पुढे मुख्यतः भगवद्गीतेत जो संन्यास सांगितलेला आहे, म्हणजे अज्ञान संन्यास, असा संन्यास मानणारी ही मंडळी होती. त्यामुळे एखाद्या संन्याशावर ही संप्रदायाची धुरा सोपवण्याचा प्रश्नच नव्हता. आजवरच्या संप्रदायाच्या क्रमाला धरून ते नव्हतं. क्रम आणि अनुवंशिकता राखण्याकडे स्वामी स्वरूपानंदांचा कल होता. तिसरं, ज्यांच्यावर संप्रदायाची धुरा सोपवायची त्यांची साधना चोवीस वर्षाहून अधिक काळ असली पाहिजे असं मला वाटतं. तेच बहुधा स्वामीजींच्या मनात असावं. चार, या संप्रदायाचा प्रसार करायचा तर जी स्वभावाची धारणा, हजरजबाबीपणा, वक्तृत्व, साधनेची तयारी, पारमार्थिक अनुभव, अंतरात विवेक आणि वैराग्य या सर्वांची आवश्यकता असते. पण बहुधा कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही अशी परिस्थिती असल्यामुळे सर्व गुणांनी युक्त असा कोणी एखादा साधक स्वामीजींना हवा होता, तसा तो एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत मिळाला नाही असं दिसतं.
पाचवं, समशत्रौच मित्रेच तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित. असा मनाचा पूर्ण बोध झालेला, लोकात वावरूनही लोकांपासून अलिप्त असणारा असा कार्यकर्ता स्वामीजींना अभिप्रेत होता. सहा, स्वामी स्वरूपानंदांवर, सद्गुरूंवर, आपल्या संप्रदायावर निष्ठा असणारा साधक त्यांना हवा होता. पुष्कळ चांगले साधक या संप्रदायात असूनही, स्वामीजींचा अनुग्रह घेऊनही त्यांची निष्ठा इतर संतांवर आणि संप्रदायांवर असलेली स्वामीजींना आढळली. इतर संतांकडे जाणं आणि तेही पुन्हा स्वामीजींची परवानगी विचारून या सर्व गोष्टी स्वामीजींच्या मनाशी जुळणाऱ्या नव्हत्या. सातवं, पुन्हा एकदा आवर्जून सांगणं आहे की अनुग्रह देण्याचा अधिकार अनेकांना सद्गुरू देऊ करतात. जसं रामचंद्र महाराज तिकोटीकर यांचे तसे तीन अधिकारी शिष्य होते, श्रीपती महाराज, गोदामाई कीर्तने, विश्वनाथ महाराज. तिन्ही अधिकारी व्यक्ती. तरी संप्रदायाची धुरा, जबाबदारी टाकली जाते ती एकाच व्यक्तीवर. नुसता अनुग्रहाचा अधिकार असणं आणि आपल्यानंतर सद्गुरूंनी नामाभिधान करून त्या संप्रदायाचे सर्व अधिकार सुपूर्द करणं यात जमीन आसमानचा फरक आहे. संप्रदायाची पुढील अधिकारी व्यक्ती नेमणं, स्वामीजींच्या आपल्या सद्गुरूंच्या अनुगृहितांना मार्गदर्शन करणं, संप्रदायात एकोपा साधणं, सोहम बोधाचा प्रसार करणं, आपल्या संप्रदायाची वैशिष्ट्ये सांगणं या सर्व गोष्टी आपाततः या साधकावर म्हणजे उत्तराधिकाऱ्यावर येऊन पडतात. आठ, ही जबाबदारी म्हणजे मानाचं पान नव्हे. ही जबाबदारी अत्यंत अवघड असून केवळ सद्गुरू कृपेनं आणि संप्रदायाच्या आशीर्वादानंच पार पाडण्याचा संभव आहे. याची पूर्ण जाणीव मला आहे. हा कोणावरही अधिकार गाजवण्याचा प्रश्न नसून अथवा ही गादी, मठ, काही प्रॉपर्टी याचा वारसा नसून हा शुद्ध संप्रदायाचा वारसा सद्गुरूंनी आपल्या एकमेव शिष्याला प्रदान करण्याचा आहे. नऊ, सद्गुरूंशी साधक हा स्वभाव, नाना तऱ्हेचे गुण, वृत्ती, आवडीनिवडी या सर्व बाबतीत समरस असावयास हवा असतो. असा एखादा शिष्य सद्गुरूंना भेटत असतो. सद्गुरूंशी पूर्णपणे अनन्य होऊन भावाच्या अंगानं आवडीनिवडीशी अनन्य असावा लागतो, पण सर्वांगानं अनन्य असणारा शिष्य फारच क्वचित असतो.
आज एवढंच, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.